आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. कोकणचे पारमार्थिक भाग्यविधाते श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या 52व्या पुण्यस्मरण निमित्त महिलांसाठी दाभिळ येथे भव्य दिव्य हळदी कुंकू समारंभ. पोलादपूर तालुक्यातील दाभिळगाव येथील फौजदार भावकीच्या वतीने दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली हळदी कुंकू समारंभ संपूर्ण माहेरवासनी, सासरवासनी व आलेल्या महिलांना भेटवस्तू देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करण्यात आला. श्री संत मोरे माऊली संप्रदायातील युवा अभ्यासू कीर्तनकार हरिभक्तपरायण सीताराम महाराज मोरे यांनी श्री संत मोरे माऊलींचे चरित्र सांगून सर्व भाविकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्रप्रमुख आदर्श शिक्षक पुरस्कार असणारे श्री तुकाराम दगडू मोरे गुरुजी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दाभिळगावच्या महिला पोलीस पाटील विमल तुकाराम मोरे यांनी केले. यावेळी महिलांना प्रबोधन करण्यासाठी महिला कीर्तनकार दर्शनाताई भिलारे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी जवळजवळ 500 महिलांना हळदी कुंकवाचं वाण देण्यात आले. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता सर्व नारीशक्तीचा सन्मान भारतीय संस्कृती पद्धतीने करण्यात आला. श्री संत मोरे माऊली यांनी कोकणातील महाराष्ट्राचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्षपद घेऊन बडव्यांचे साम्राज्य खोडून काढले. नवे नवे कोकणामध्ये परमार्थ रुजवणूक करून प्रत्येक जीवाला ईश्वरीय ज्ञानाचा प्रसाद दिला. जीवनामध्ये शांती प्राप्त करण्यासाठी पहिले लोक ज्ञानेश्वरी पूजन करायचे. हे पाहून श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांनी 18 पारायणांचा संकल्प केला आणि तो प्रत्यक्ष आचरणातून विचारातून राबवून त्यांनी 14 पारायण स्वतः केली व 4 पारायण समाजाने केली. हा इतिहास माऊलींचे निष्ठावंत भक्त हरिभक्त पारायण तुकाराम मोरे गुरुजींनी सांगून कार्यक्रमाचा समारोप केला. या कार्यक्रमाला तालुक्यातील हजारो भक्त उपस्थित होते.